नवनिर्माण करणारे समाज समर्पित मनोवृत्तीचे मेरुमणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करावं अशी सादर विनंती हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आजच्या या अतिशय महत्वाच्या दिवशी महाराष्ट्रामध्ये अमरावतीमध्ये या उडान सुरू करण्याकरता आपल्यामध्ये उपस्थित झालेले भारत सरकारचे यंग डायनामिक आणि हँडसम मंत्री श्री राम मोहन नायडूजी आणि तसेच सहकारी पण आम्ही त्यांना दिले आहेत यंग डायनामिक अँड डॅशिंग असे आमचे मुरलीधर मोहोळजी आपले महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी माननीय अजितदादा पवारजी चंद्रशेखर बावनकुळेजी गिरीश महाजनजी आकाश फुंडकरजी अनिल बोंडेजी बलवंत वानखेडेजी अमर काळेजी संजय खुडकेजी रवी राणाजी सुलभाताई खोडके संजयजी कुटे प्रतापजी अडसळ केवलरामजी काळे राजेशजी वानखेडे सईताई डहाके अमोलजी मिटकरी प्रवीणजी तायडे श्यामजी खोडे उमेशजी आवलकर गजाननजी लवटे नवनीत तई राणा रणजितजी पाटील प्रवीण पोटे पाटील आनंदराव अडसूळ संजय सेठीजी श्री सुनील भास्कर श्री अमित कुमार श्रीमती श्वेता सिंघल श्री सौरभ कटियार आणि ज्यांनी या विमानतळाकरता खूप श्रम घेतले लक्ष घातलं सातत्याने प्रयत्न केला त्या एम ए डी सीच्या व्ही सी एम डी श्रीमती स्वाती पांडे या ठिकाणी उपस्थित पद्मभूषण शंकर पापडकरजी शंकरबाबा समोर उपस्थित असलेले सर्व अमरावतीतील मान्यवर आणि उपस्थित भगिनी आणि बंधूंनो आज मला अतिशय आनंद आहे की आई एकविरा अंबाबाईच्या या नगरीमध्ये आपल्या नवीन एअरपोर्टवर उडांच्या अंतर्गत पहिलं विमान घेऊन या ठिकाणी येण्याची संधी आम्हाला मिळाली या निमित्ताने खरं म्हणजे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज राष्ट्रसंत गाडगेबाबा त्याचप्रमाणे प्रज्ञाचू गुलाबराव महाराज त्याचप्रमाणे चक्रधर स्वामी आणि ज्यांनी खऱ्या अर्थानं शिक्षण क्षेत्रामध्ये क्रांती करून आपल्याला शिक्षणाचा परिचय करून दिला ते भाऊसाहेब बोर्फ पंजाबराव देशमुख या सर्वांच्या चरणी या ठिकाणी नतमस्तक होतो आपण असं ऐकलंय की रुक्मिणीचं हरण करताना या अमरावतीमध्येच श्रीकृष्णाने वायुवेगाने ते हरण केलं होतं आता तो वायुवेग तर आपल्याला पाहायला मिळता नाही पण अमरावतीमध्ये वायु यानाने तर आता येता येईल आणि अमरावतीहून वायु यानाने जाता येईल ही व्यवस्था मात्र माननीय मोदीजींच्या सरकारने या ठिकाणी केली याबद्दल मी त्यांचे मनापासनं आभार मानतो आत्ताच आपल्या मंत्री महोदयांनी या ठिकाणी सांगितलं की डबल इंजिनचं सरकार असलं म्हणजे काय होतं इथे नायडू नायडूजी केवल डबल इंजन की सरकार नहीं हमारी डबल इंजन विद डबल बूस्टर सरकार है दो इंजन भी और दो बूस्टर भी साथ में है इसलिए बहुत तेजी से हमारी सरकार चलती है और हम तीनों मिलकर इस महाराष्ट्र को आगे ले जाने का प्रयास कर रहे हैं महाराष्ट्र को विकसित महाराष्ट्र में परिवर्तित करने का प्रयास कर रहे हैं और एक चीज मैं आपको बताना चाहता हूं कि ये जो अमरावती शहर है इसका मेरे ऊपर कर्जा है क्योंकि मेरी माँ यहां से आती है और मैं हमेशा हे कर्जेमध्ये रहना चाहता इसलिए अमरावती के साथ मेरा एक अलग नाता आहे आणि म्हणूनच अमरावतीमध्ये काही चांगलं झालं की सर्वाधिक आनंद माझ्या आईला होत असतो आणि म्हणून तिला आनंद देणं हे देखील माझ्या आनंदाकरता एक अत्यंत महत्त्वाचं कारण असतं मला असं वाटतं की आज या एअरपोर्टचं काम आपण पूर्ण केलं आपल्याला कल्पना आहे की दोन हजार एकोणीसला आपण काम सुरू केलं होतं माननीय मोदीजींच्या सरकारमध्ये त्यावेळी आपण प्रयत्न करून महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकारने याचं काम आपण हातामध्ये घेतलं पहिल्यांदा धावपट्टीचं विस्तारीकरण आपण सुरू केलं आमच्या नवनीतई राणा देखील त्यावेळेस सो, आमच्या सोबत होत्या आणि त्यानंतर काही कारणाने ते काम बंद पडलं होतं पण पुन्हा त्यातलं जे केंद्र सरकारशी संबंधित काम होतं ते तर सुरू होतं पण राज्य सरकारचं जे काम होतं ते कुठेतरी संथ गतीने चाललं होतं पुन्हा एकदा शिंदेसाहेबांच्या नेतृत्वात सरकार आल्याबरोबर त्याच्यामध्ये आम्ही लक्ष घातलं आणि अत्यंत वेगानं हे सगळं काम आम्ही पूर्ण करून घेतलं आणि आज मला अतिशय आनंद आहे की केवळ आपला एअरपोर्टच या ठिकाणी तयार नाही तर त्या एअरपोर्टवर उडान या स्कीमच्या अंतर्गत केंद्र सरकारने आपलं पहिलं विमान या ठिकाणी दिलं आणि या पहिल्या विमानात बसून या ठिकाणी आम्हाला येता आलं मी त्याबद्दल माननीय मोदीजींचे आणि केंद्रीय मंत्र्यांचे अतिशय मनापासून आभार मानतात यासोबत दुसरं महत्वाचं काय आहे तर या ठिकाणी जी पायलट ट्रेनिंग स्कूल सुरू होणार आहे ही याकरता महत्वाची आहे की या एका पायलट ट्रेनिंग स्कूलमुळे आपलं अमरावती हे जगाच्या नकाशावर येत आहे कारण साऊथ इस्ट एशियामधली सगळ्यात मोठी पायलट ट्रेनिंग स्कूल ही अमरावतीमध्ये सुरू होती आहे आणि जवळपास दरवर्षी एकशे ऐंशी पायलट हे अमरावतीमध्ये या ठिकाणी होती तयार होतील जवळपास चौतीस विमानं या ठिकाणी पार्क असतील जी विमानं या ठिकाणी ट्रेनिंग देतील आणि यातनं केवळ पायलट तयार होतील इतक्या पुरते मर्यादित नाही आहे अशा प्रकारची पायलट ट्रेनिंग स्कूल आल्यामुळे मोठ्या प्रमाणात इकॉनॉमिक एक्टिव्हिटी सुरू होते अर्थव्यवस्थेला चालना मिळते वेगवेगळ्या पद्धतीनं त्याचे इनडायरेक्ट बेनिफिट्स हे जॉब क्रिएशन मध्ये खूप मोठ्या प्रमाणात होतात आणि म्हणून मला असं वाटतं की मोदी सरकारच्या कार्यकाळामध्ये आपल्याला मिळालेली एक खूप मोठी भेट आहे की आता अमरावती हे केवळ एक, एक विमानतळ म्हणून या ठिकाणी ओळखलं जाणार नाही तर जगाच्या पाठीवर साऊथ इस्ट एशियामधली सगळ्यात मोठी पायलट ट्रेनिंग स्कूल कुठे आहे तर ती आपल्या अमरावतीमध्ये आहे अशा प्रकारे अमरावतीला एक नवीन ओळख या माध्यमातून मिळते आपल्याला कल्पना आहे की मागच्या काळात आपलं सरकार असताना आपण अमरावतीमध्ये टेक्स्टाईल सेंटर सुरू केलं आणि इतक्या मोठ्या प्रमाणात हे टेक्स्टाईल हब आपण पॉप्युलेट केलं आज आपल्याला कल्पना आहे की ज्या एमआयडीसी मध्ये इंडिया बुल्सच्या व्यतिरिक्त काही दिसत नव्हतं त्या एमआयडीसी मध्ये जवळजवळ सगळे प्लॉट संपले तिथे मोठ्या प्रमाणात इंडस्ट्री सुरू झाली अजून नवीन प्लॉट्स आपल्याला आता त्या ठिकाणी एक्वायर करावे लागले आणि त्याचवेळी आपण प्रपोजल पाठवलं होतं माननीय मोदीजींकडे की मोदीजींनी देशामध्ये सात टेक्स्टाईल पार्क हे तयार करायचं ठरवलं होतं त्यातला एक पार्क आमच्या अमरावतीला द्यावा आणि मोदीजींनी ते मान्य केलं आणि पीएम मित्राचा टेक्स्टाईल पार्क आपल्या इथे आता सुरू झालेला आहे त्याचं इन्फ्रास्ट्रक्चर आपण सुरू करतोय आणि मोठ्या प्रमाणात दोन लाख लोकांना रोजगार देईल अशा प्रकारचा टेक्स्टाईल पार्क आपल्या अमरावतीमध्ये होतोय आणि कापसापासनं कापडापर्यंत आणि कापडापासनं फॅशन पर्यंत सगळ्या प्रकारचं इंटिग्रेशन या टेक्स्टाईल पार्कच्या माध्यमातून होणार आहे त्यामुळे आपला जो कापूस उत्पादक शेतकरी आहे त्याला देखील मोठ्या प्रमाणात फायदा या टेक्स्टाईल पार्कच्या माध्यमात या ठिकाणी होणारा होताना दिसणार आहे यासोबत आपल्याला कल्पना आहे शिंदे साहेबांनी उल्लेख केला समृद्धी महामार्गाचा समृद्धी महामार्गामुळे एकीकडे एक आपण मुंबईशी जोडलं गेलो जेएनपीटी पोर्टशी जोडलं गेलोय आणि आता महाराष्ट्रामध्ये एक नवीन पोर्ट तयार होतोय वाढवण पोर्ट जो देशातला सगळ्यात मोठा आणि जगातल्या पहिल्या दहा मधला पोर्ट असेल या वाढवण पोर्टलाही समृद्धी महामार्गापासनं आपण एक जोड देतोय त्यामुळे आपला विदर्भ एकीकडे एक जेएनपीटी पोर्टशी जोडला जाईल दुसरीकडे समृद्धी महामार्गामुळे तो वाढवण पोर्टशी देखील जोडला जाईल आणि पोर्ट, पोर्ट लेड इंडस्ट्री जी आहे ही मोठ्या प्रमाणात आपल्या विदर्भात आपल्याला सुरू करता येईल मला सांगताना आनंद वाटतो की नुकतेच मध्ये जे आपण वेगवेगळे करार केले जवळपास सोळा लाख कोटीचे करार त्यातले सात लाख कोटीचे करार हे विदर्भामध्ये आहेत वेगवेगळ्या विदर्भाच्या भागामध्ये त्या ठिकाणी उद्योग आणण्याकरता आपण हे करार केलेले आहेत आणि मला विश्वास आहे ये की येत्या काळामध्ये हे चित्र आपल्याला बदललेलं पाहायला मिळेल यासोबत आपल्याला कल्पना आहे की वैनगंगा नळगंगा हा नदी जोडचा प्रकल्प आपण हातामध्ये घेतला आहे जो विशेषतः संपूर्ण पश्चिम विदर्भाचे पाचही जिल्हे आणि पूर्व विदर्भाचे दोन जिल्हे अशा सात जिल्ह्यांचा सा चेहरा मोरा बदलणारा आहे दहा लाख एकर जमीन ही पाण्याखाली येणार आहे आणि आता याच सगळं जे काही बाबी आहेत त्या अंतिम चरणामध्ये आहेत आमचा प्रयत्न आहे की यावर्षीच याचं काम आपल्याला सुरू करायचं आहे आपले मंत्री गिरीश महाजनजी यांना आता ही जबाबदारी मिळालेली आहे आणि कुठल्याही परिस्थितीत हे काम आपल्याला पूर्ण करायचं आहे आणि हे काम झाल्यानंतर आपला जो विदर्भ आहे हा कायमचा दुष्काळमुक्त असेल आणि कोरडभाऊ शेती हा विषयच विदर्भातला संपेल आणि संपूर्ण विदर्भ होईल आणि आमच्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दुष्काळात्मक मुक्ती मिळेल चांगल्या प्रकारे शेती करता येईल अशा प्रकारचा एक अतिशय पथदर्शी प्रकल्प आपण हातामध्ये घेतलाय आपल्याला माहिती आहे की दुसरीकडे नानाजी देशमुख कृषी समृद्धी प्रकल्प आपण घेतला पहिल्या टप्प्यातली गावं आपण केली आता दुसऱ्या टप्प्यात सहा हजार कोटी रुपयाचा प्रकल्प आपण सुरू केलाय विशेषतः अमरावती विभागामध्ये सर्वात जास्त या प्रकल्पाचा फायदा झाला आहे आणि प्रत्येक गावामध्ये सॅच्युरेशन पद्धतीनं सगळ्या योजना न्यायच्या आणि शेतकऱ्याच्या जीवनामध्ये परिवर्तन करायचं अशा प्रकारचं काम हे नानाजी देशमुख कृषी समृद्धी प्रकल्पाच्या माध्यमातून देखील मोठ्या प्रमाणात आपण करतोय मला या निमित्ताने हेच सांगायचं आहे की विशेषतः अमरावती विभाग जो आहे हा महाराष्ट्र सरकारच्या पूर्णपणे त्या ठिकाणी अजेंड्यावर आहे आम्ही आता अकोल्याचं विमानतळ त्याचं देखील विस्तारीकरण करणार आहोत यवतमाळचं जे विमानतळ आहे ते विमानतळ विमान आता आम्ही अनिलंबानीच्या रिलायन्स कंपनीकडनं परत घेतलेलं आहे तेही एम एडीसीला दिलेलं आहे पुढच्या काळात त्याचंही विस्तारीकरण आम्ही करणार आहोत विमानतळ हे केवळ कुठल्या तरी श्रीमंतांकरता करण्यात आलेली बाब असं आता राहिलेलं नाही तर उद्योजक विमानतळ कुठे आहे पाहतात ज्या ठिकाणी विमानतळ असेल तिथे उद्योग जातो त्यामुळे आता उद्योग जर हवे असतील तर विमानतळ आणि विमानाची कनेक्टिव्हिटी ही अत्यंत महत्वाची आहे आणि ती कनेक्टिव्हिटी या विभागामध्ये तयार करण्याचं काम आपण करतोय आपल्याला कल्पना आहे अमरावतीला मेडिकल कॉलेजचं काम आपण सुरू केलं आणि त्याचसोबत आता येत्या काळामध्ये अमरावतीकरांची इच्छा आहे की या ठिकाणी आयटी पार्कची निर्मिती झाली पाहिजे निश्चितपणे तोही विषय आपण हातामध्ये हो घेतो आणि अमरावतीला एक चांगला आय टी पार्क या ठिकाणी कसा तयार करता येईल आणि त्या ठिकाणी आपल्याला आय टी इंडस्ट्री कशी आणता येईल हाही पुढच्या काळामध्ये आपला प्रयत्न असेल मी या निमित्ताने आपल्या सर्वांना एवढं सांगू इच्छितो की आज ही सुरुवात झालेली आहे हे विमानतळ आता या ठिकाणी एक फ्लाईट सुरू झाली आहे पण या विमानतळाला विस्तारित करण्याचा आमचा प्लॅन आहे कारण आपल्याला हे विमानतळ पूर्णपणे उपयोगी आणायचं असेल तर आपल्याला याची धावपट्टी ही तीन हजार मीटरची धावपट्टी करावी लागेल पहिल्या टप्प्यामध्ये ही धावपट्टी चोवीसशेची होऊ शकते पुढे काही अक्विशन आपल्याला अजून करावे लागतील काही रस्ते आपल्याला बदलावे लागतील ते जर आपण केलं तर आपण तीन हजार मीटर पर्यंत ही धावपट्टी नेऊ शकतो त्यामुळे आता या ठिकाणी स्वाती पांडे मॅडम तुम्हाला मी दुसरी नवीन जबाबदारी देतो की आपल्याला ही धावपट्टी तीन हजार मीटरची करण्याच्या दृष्टीनं पुढचं काम हातामध्ये घ्यायचं आहे जेणेकरून अमरावतीचं विमानतळ हे फुलफ्लेज विमानतळ कुठलंही विमान या ठिकाणी उतरू शकेल अशा प्रकारचं विमानतळ आपल्याला भविष्यामध्ये परिवर्तित करायचं आहे जेणेकरून विदर्भातलं हे दुसरं सेंटर असं तयार होईल की ज्या माध्यमातनं अतिशय चांगलं काम आपण या ठिकाणी करू शकू आज गडचिरोलीचं विमानतळ आपण तयार करतोय संभाजीनगरच्या विमानतळाचं विस्तारीकरण करतोय पुण्याला एक नवीन विमानतळ आपण करतोय वाणवण बंदराच्या बाजूला एक नवीन विमानतळ आपण करतोय वेगवेगळ्या विमानतळाचं विस्तारीकरण या ठिकाणी आपण करतोय या माध्यमातून एक मोठी कनेक्टिव्हिटी आपण करतोय पण अतिशय आनंद आहे की या सगळ्या प्रयत्नांमध्ये मोदीजींचं सरकार आणि केंद्रातले आपले दोन्ही मंत्री नायडूजी आणि आपले स्वतःचे मुरली अंडा मोहोळजी यांचं खूप आपल्याला सहकार्य आहे त्यांची खूप मदत आहे त्यामुळे आपल्याला निश्चितपणे पुढच्या काळामध्ये हे सगळं काम पुढे नेता येईल याच्या प्रसंगी अधिक बोलणार नाही एवढंच आपल्याला आश्वस्त करू इच्छितो की विकासाचा जो आमचा वेग आहे जसं मग अशी आमच्या शिंदे साहेबांनी सांगितलं की पायला तिकडे असो का तिकडे असो इंजिन तेच आहे आणि ते विकासाचं इंजिन वेगानं धावणारा इंजिन आहे त्यामुळे महाराष्ट्र आता ना थांबणार नाहीये तो पुढेच जाणार आहे आणि त्या पुढे जात असलेल्या महाराष्ट्रामध्ये हो विदर्भाला अत्यंत वेगाने पुढे न्यायचं आहे अमरावती विभागाला अत्यंत वेगाने पुढे न्यायचं आहे अशा प्रकारचा प्रयत्न आपला आहे त्या प्रयत्नांमध्ये आपलाही आशीर्वाद आमच्या पाठीशी असू द्यावा एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र